श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तारक मंत्र अशा पद्धतीने घरात म्हणा नशिबात नाही ते पण मिळेल अनेक स्वामी भक्त स्वामीच्या नित्यसेवेमध्ये मंत्राचे पठण करतात तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते पण काहींना तारक मंत्रांचा अनुभव येत नाही आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही या कोणत्या चुका असू शकतात याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मा घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे तारक म्हणजे तारणारा सर्व संकटांपासून देणारा स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारकमंत्राचे अनुष्ठान करावे तारकमंत्राचे अकरा एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते तारकमंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारकमंत्राचे अनुष्ठान करा पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे तर आता बघूया की आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते पण आपण एखादे अनुष्ठान करतो पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असे बोलू नये कारण मासिक धर्म सुतक विटाळ अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे बोलावे हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारकमंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे तारकमंत्र शक्यतो देव घरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठन करावा पण जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसून याचे पठन करू शकता तारक मंत्राचे पठन करताना अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसावे जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर आसन घेऊनच बसावे आणि मग आपली सेवा करावी तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठन करत असाल तर आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा तीन वेळा पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठन करण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्रचित्ताने पठन करावा घाईघाईमध्ये पठन करू नये जर तारकमंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरून त्याची प्रिंट काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा तारकमंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे हा मराठीत असल्यामुळे वाचायलाही सहज जमतो यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्रपठन करावा याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते आपले उच्चारही स्पष्ट असावेत स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करा तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी काही लोक हे तारकमंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात तारकमंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारकमंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये तारकमंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये कुणाशीही बोलू नये आणि आपला मोबाईलही बंद ठेवावा घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठन करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच म्हणून पूर्ण करावा सकाळी अर्धा संध्याकाळी अर्धा असे करू नये आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठन व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी तारक मंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल पण आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत तर अशा वेळेला कमी काउंटिंग होता कामा नये यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारकमंत्राचे पठन करणार आहात तितके शेंगदाणे किंवा कॉईन्स घेऊन बसावेत आणि आपला एकता मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूच्या वाटीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता तारक मंत्राचे पठण करताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये एका डबीमध्ये ती भरून ठेवावी रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास सांगावी याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता तारकमंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता तारकमंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल तर घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारकमंत्राची सेवा करू नये नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारकमंत्राचे पठन करू नये शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार हा वर्ज्य करावा संकल्पयुक्त सेवा करताना पराणही टाळावे कारण पराण्ण खाल्ल्यानेही आपल्याला बरेचसे दोष लागत असतात परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे तारकमंत्राचे तीर्थ बनवताना जो काही उपाय पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये त्याच्याखाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा तारकमंत्र म्हणण्यास मंत्र जास्त वेळही लागत नाही तारकमंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास साधारण एक, एक मिनिटभर लागतो अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही सेवा पूर्ण होते म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांतपणे ही सेवा करता येईल अशीच वेळ सेवेसाठी निवडली तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण या मंत्राचे नित्यसेवेमध्ये पटन करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत अशा योग्य पद्धतीने तारकमंत्राचे पठन केल्यास त्याची नक्कीच प्रचिती येते अनेक अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी आणि किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर फलश्रुती मिळते तारकमंत्र हा काही साधा मंत्र नाही तर हा स्वत स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनुमोल भेटच आहे त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठन केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात तारक मंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासूनच त्याच्यामध्ये बदल करा जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा धन्यवाद श्री स्वामी समर्थ